यावेळी फुलटॉस पद्धतीचा चेंडू म्हणजे लागोपाठच्या दोन चेंडूंवरती दोन टोलेजंग फटके या ठिकाणी टोलवले जात आहेत. यावेळी नो चेंडूचा इशारा येतोय स्क्वेअर लेग पंच त्यांच्या साथीने प्रमुख पंचांचा, म्हणजे जी उंची व त्या उंचीचं उल्लंघन, अतिरिक्त उंची गाठताना चेंडू या ठिकाणी गोलंदाज अँथोनी फेकतोय, म्हणजे टोलेजंग षटकार, त्यानंतर नो. यावेळी गोलंदाज अँथोनी सज्ज होतोय फुलटॉस पद्धतीचा ते यावेळी लॉंगॉन सीमारेषेच्या पलीकडे चेंडू या ठिकाणी नवभेदी फटका निघतोय सीमारेषेच्या पलीकडे सहा धावांसाठी. यावेळी पुढे सरसावतोय लोव्हर फुलटॉस पद्धतीचा चेंडू याही वेळी क्रिकेट संघ. बराच लांबवरचा षटकार, बराच दूरवरचा फटका, परिणामतः या सहा धावांच्या साथीनं या सामन्यातील हवा या फटक्याने काढून टाकली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आता बाकी नाममात्र दोन धावांची आवश्यकता. याही वेळी ते चित्र मैदानावरती म्हणजे एम एस धोनी स्टाईलने ज्या मागच्या सामन्याची समाप्ती केली होती फलंदाज सोहेल शेखने, त्याच सामन्याची पुनरावृत्ती याही सामन्यात पाहायला मिळते व या टोलेजंग फलंदाजीनं सहजासहजी बावन्न धावांचा पाठलाग तो. यावेळी उजव्या यष्टीवरचा चेंडू झेल टिपण्याची सुसंधी, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात, परंतु हवेच्या साथीनं चेंडू बघता बघता क्षेत्ररक्षकाला चकवतोय व लॉंग ऑफ सीमारेषेच्या पलीकडे चेंडूचा प्रवास समाप्त होताना दिसतोय तो सहा धावांच्या स्वरूपात ते सोहेल शेख याच्या फलंदाजीवर. याही वेळी उजव्या यष्टीवरचा चेंडू, तडाखेबंद फटका, सुमधुर आवाज, चेंडू हा वरती सज्ज होतोय तो सोहेल. यावेळी क्रिकेटची नजाकत, क्रिकेटची अदा, क्रिकेटचं सौंदर्य खुलवणारा फटका व एम एस धोनी स्टाईलने या ठिकाणी सामन्याची समाप्ती होत आहे. एकंदरीत जोरकस फटका टोलवला जातोय तो सोहेल शेख कडनं व बघता बघता एक षटक व दुसऱ्या षटकातील तब्बल तीन चेंडू म्हणजे दीड षटकामध्ये. यावेळी गोलंदाज अँथोनी सज्ज होतोय फुलटॉस पद्धतीचा. यावेळी फुलटॉस पद्धतीचा चेंडू म्हणजे लागोपाठच्या दोन चेंडू.